बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आज महाराष्ट्र शासनाच्या कॅबिनेटमध्ये खूप वर्ष प्रतीक्षेत असणारा आणि kolhapur जिल्ह्याला आनंददायी अशा पद्धतीचा निर्णय महाराष्ट्र शासनानं, Mahayuti च्या शासनानं घेण्यात आला. त्यामध्ये महालक्ष्मीचा आराखडा असेल, ज्योतिबाचा आराखडा असेल, या दोन्ही आराखड्यांना भरीव निधी आजपर्यंत कित्येक वेळा आम्ही सर्वांनी मागणी केली होती, पण आज त्याला मूर्त स्वरूप प्राप्त झालं आणि महालक्ष्मी मंदिरासाठी 1445 कोटी आणि ज्योतिबा डोंगरासाठी म्हणून 259 कोटी इतका भरीव निधी पहिल्यांदाच kolhapur जिल्ह्याला एका वेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं प्राप्त होतोय. मी खासदार म्हणून माझ्या लोकसभा मतदारसंघातील 259 कोटी रुपये इतक्या मोठ्या प्रमाणात आल्याबद्दल आणि महालक्ष्मी मंदिराला इतका भरीव निधी दिल्याबद्दल सर्वप्रथम राज्य शासनाचे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर मी असेन, सन्माननीय आमदार विनयरावजी कोरेसाहेब असतील, आम्ही दोघेही ज्योतिबाचा सर्व जीर्णोद्धार व्यवस्थित पद्धतीने व्हावा, पर्यटकांना येणाऱ्या भक्तांना चांगली त्याची सोय व्हावी आणि त्याचबरोबर तिथं असणारे जे स्थानिक आहेत त्यांनाही या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी एक वेगळं दालन उभं राहावं याच्यासाठी सातत्यानं या ठिकाणी प्रयत्न करत होतो. आज जी मंजुरी देण्यात आली आहे त्यामध्ये ज्योतिबा परिसर विकास आराखड्यामध्ये श्री क्षेत्र ज्योतिबा येथे यमाई देवीचे संवर्धन, पायवाटांचे जतन, कर्पुरेश्वर चव्हाण मुरलीधर तलावाचे संवर्धन, भाविकांसाठी वाहनतळ सुविधा केंद्र, अपारंपरिक ऊर्जा स्रोताद्वारे ज्योतिर्लिंग ज्योतस्तंभ निर्मिती, त्याचबरोबर घनकचरा सांडपाणी प्रकल्प, केदार विजय गार्डन व नवतळे परिसराचे शोभीकरण, त्याचबरोबर यमाई मंदिर चाफेवन परिसर विकास या कामांचा समावेश आहे. ही सर्व कामं खऱ्या अर्थानं ज्योतिबाच्या रूपाला आणखी निखरण्यासाठी या संपूर्ण देवस्थानाला जगासमोर नेत असताना अतिशय देखण्या पद्धतीनं प्रस्तुत करण्यासाठी म्हणून अत्यंत महत्त्वाची आहेत. येणाऱ्या लाखो भाविकांची सोय होण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनानं महालक्ष्मीच्या मंदिराच्या भोवती 1400 कोटी रुपये आणि आमच्या 259 कोटी इतका भरीव निधी दिल्यामुळे खऱ्या अर्थानं आज जे राज्यभरातनं भाविक, देशभरातनं भाविक महालक्ष्मीच्या दर्शनासाठी, ज्योतिबाच्या दर्शनासाठी येत असतात, त्यांना योग्य त्या सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून कोल्हापूरकरांना आणि ज्योतिबाच्या परिसरातील लोकांना खऱ्या अर्थानं सुविधा होणार आहे. मी मनापासून राज्य शासनाचा याच्याबद्दल आभार मानतो. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचे पालकमंत्री तथा सन्मान्य वैद्यकीय शिक्षण मंत्री ह्या सगळ्यांनी मिळून खऱ्या अर्थानं kolhapur जिल्ह्याला इतका भरीव निधी या ठिकाणी मिळवून आणला आणि आज kolhapur जिल्ह्यामध्ये तीर्थक्षेत्र विकासासाठी म्हणून आलेला निधी निश्चितपणे विकासाची नवीन वाट kolhapur जिल्ह्यासाठी म्हणून या ठिकाणी उपलब्ध करून देईल आणि आई अंबाबाईच्या आशीर्वादानं आणि ज्योतिबाच्या आशीर्वादानं kolhapur जिल्ह्याला सर्वांगीण विकासाला एक नवीन उंची प्राप्त होईल.